माझ्या यूट्यूब चॅनलमध्ये हार्दिक स्वागत. तर आज आहे नागपंचमी, तर तुम्हाला सगळ्यांना नागपंचमीच्या हार्दिक शुभेच्छा. तर आज आपण बनवणार आहोत पातोळ्या. आपण घेतलं आहे पीठ, मोदकाचंच घ्यायचं आहे आणि आपल्याला हवं आहे घी आणि मीठ. तर प्रथम आपण जसं आपण मोदकाला मोदकाच्या पिठाला उकळी काढून घेतो तशी काढून घ्यायची आहे. तर इथे आपण दोन ग्लास पाणी घेतलेलं आहे आणि त्यामध्ये आपण एक चम्मच टाकतो घी. घी टाकल्यामुळे फ्लेवर चांगला येतो. त्यानंतर आपण टाकायचं आहे चवीनुसार मीठ. यामध्ये आता आपण टाकणार आहोत पीठ. थोडं थोडं पीठ टाकायचं आहे. तर आपण पिठाला उकळ काढून घेतलेली आहे आणि त्यानंतर हे मी पीठ मळत आहे. थोडंसं गरम आहे त्यामुळे मी इथे थोडंसं हाताला घी लावते, त्यामुळे कसं हात भाजणार पण नाही आणि पिठाला छान वास पण येईल. असे आपण छोटे छोटे गोळे करून घ्यायचे. आणि ही आपली आहे हळदीची पानं. आपल्याला हा गोळा ठेवून पसरवायचा आहे. जितकं छान पसरवता येईल, जितकं बारीक होईल तितकं. तर यामध्ये सारण करून घेतलेलं आहे जे आपण मोदकाला करतो ते. यामध्ये वेलची पावडर, खोबरं, गूळ घेतलेला आहे. आता मी हे सारण इथे ठेवून थोडंसं पसरवून घेणार आहे. आता ही अशी पातोळी आपल्याला दुमडायची आहे. आपण भांडं ठेवले आहे. त्यामध्ये आपण अशा पातोळ्या ठेवणार. एक आपली झालेली आहे, आता दुसरी सेम जसं आपण केलं तसंच. जितकी पातळ बनवू शकतो तितकी पातळ बनवायची. तर इथे आपल्या पातोळ्या रेडी आहेत, तुम्ही बघू शकता. दहा मिनिटानंतर आपण खोललेलं आहे झाकण आणि ह्या आता आपण सर्विंग करूया आणि खायला सुरुवात करूया. तुम्हाला ही रेसिपी कशी आवडली हे लाईक, शेअर, कमेंट करून नक्की सांगा.